त्यांच्या मुलांनी, तुम्हाला सांगते, त्यांच्या मुलांनी अगदी म्हणजे जॉबच्या तिसऱ्या वर्षामध्येच, म्हणजे त्याचं शिक्षण आत्ताच 3 वर्षापूर्वीच झालं आणि जॉबच्या तिसऱ्या वर्षामध्येच त्यांनी घर बुक केलेलं आहे. छानपैकी असं घर त्यांनी घेतलेलं आहे. तिथे 2 BHK flat त्यांनी बुक केलेला आहे. आणि त्यामुळे त्यांनी हे सांगितलं की ताई, मी ही सेवा तुमच्याकडून मागवली आणि मुंबईला त्या ताई राहतात, मुंबईवरनं त्या ताई नी ऑर्डर आपल्याकडे केली होती. त्यांनी ती सेवा त्यांच्या मुलाच्या जॉबसाठी, त्यांनी घर घ्यावं त्याच्यासाठी धनलक्ष्मी कुंचमची सेवा 16 शुक्रवारची सेवा केली आणि त्या 16 शुक्रवारमध्ये त्यांना ही गोड बातमी मिळाली. आणि त्याच्यामध्ये 16 शुक्रवार म्हणजे कसं होतं की ते टोटल 4 महिने होतात आणि त्यांनी 16 शुक्रवारची सेवा केली. पूर्ण 16 शुक्रवार धनलक्ष्मी कुंचम सेवा करून, त्याला कुठलाही उपास लागत नाही, काही नाही, त्यांनी उपास वगैरे केला नाही, पण ही सेवा दर शुक्रवारी आवर्जून केली. दर शुक्रवारी आवर्जून त्यांनी एका सवाष्णीला बोलून तिची ओटी भरली. म्हणजे बघा, आपण जेवढं करू तेवढं कमीच असतं. <clears throat> त्यांनी ती सेवा केली, सवाष्णीला बोलवलं, खिरीचा प्रसाद दिला, त्याचबरोबर ही सेवा चांगल्यारीत्या सगळ्यांपर्यंत पोहोचवल्या. आणि तुम्हाला सांगते, त्या ताईंना इतका सुंदर अनुभव आलेला आहे. तर मुंबईमध्ये त्यांनी स्वतः, म्हणजे त्यांच्या मुलांनी स्वतः अजून एक, म्हणजे जिथे ते राहतात, ऑलरेडी राहतात, पण त्यांच्या मुलाचं स्वतः परत अजून एक घर झालेलं आहे. आता कसं आहे, मुलगा जॉबला लागला, परत मग लग्न होणार, मग पुढे मागे अजून जागा लागते, तर ह्यासाठी सगळं कसं ज्याची त्याची फॅमिलीमधल्या प्लॅनिंग्ज असतात. पण खूप दिवसाचं त्यांचं होतं की बरेच दिवस मुंबईमधल्या छोट्या छोट्या घरांमध्ये दिवस काढले. मग त्यानंतर आज 2 BHK flat त्यांनी बुक केलेला आहे, जिथे पुढे जाऊन जेव्हा मुलाचं लग्न होईल तेव्हा मुलगा राहील, ते स्वतः दोघं नवरा बायको राहू शकतील. अशा पद्धतीने त्यांनी छान असा अनुभव आपल्याबरोबर कालच शेअर केला. कालच मी बऱ्याचशा कुंचमची पूजा केली आणि स्वामींच्या कृपेने इतकी सुंदर सेवा झाली कालही. आणि कालच ती सेवा झाल्यानंतर ताईंचा फोन आला की ताई असं असं आहे, आणि त्यांनी इतकं छान त्यांनी मला व्हिडिओ कॉलही करून दाखवलं त्यांचं नवीन घर. आता त्यांना इंटिरियर वगैरे करायचं आहे, त्याच्यामध्ये अजून त्यांना भरपूर काम करायचं आहे आणि त्यासाठी त्यांनी मला तिथे वास्तूच्या साठी सुद्धा बोलवलेलं आहे. तर मी जाणार आहे लवकरच. तर वास्तूसाठी पण मला ऑनलाईन त्यांनी दाखवलं. त्यांना रेग्युलरली मी ऑनलाईन आपण वास्तू कन्सल्टेशन घेतो, त्या पद्धतीने त्यांनी मला विचारून प्रॉपर फ्लॅटचं जे आपला जे लेआउट असतं ना ते दाखवून वगैरेच त्यांनी नंतर बुक केलेलं. पण त्यांनी ते सगळं करून आज त्यांचं स्वतःचं हक्काचं छान असं मोठं घर झालेलं आहे. त्यामुळे त्यांना खूप आनंद होतोय आणि त्यांचं म्हणणं हे झालं की आता